हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात गोडताईंनो? होप मस्तच असताल. मी पण छान आहे. तर आज आहे रविवार. तर आज निघालो आहोत, किराणा आणायचा आहे डीमार्टमधनं. आता पहिल्यांदा मुंबई मुंबईचं डीमार्ट बघतोय कसं येतं. आमच्या संभाजीनगरचं तर माहिती आहे आणि आणि प्लस पहिली गोष्ट म्हणजे माहीत पण नाही आहे की डीमार्ट इकडं कुठे आहे, कारण की आम्हाला जायचं आहे गोरेगावला, तर तिथनं कुठे हे पण माहीत नाही. तर आता रिक्षा रिक्षावाल्याला विचारत विचारत डीमार्टला जाणं आहे, कारण की किराणा आणणे, किराणा गावाकडनं मागवला होता, तो बराचसा असा संपलेला आहे. तर आता मग म्हटलं इथनंच घ्यावा, कारण गावाकडनं येणार आता कोणीही नाही आहे. तर निघालो आहोत. हा पण आमच्यासोबत येतोय, कुणाल पण आहे, बहीण पण आहे. कुठे गेली ती मावशी? कुठे? <coughs> किती वाजले? बरोबर पावणे बारा वाजलेत. पावणे बारा वाजता तर निघतोय. अशा अवतारामध्ये आता येताना बघू कसा अवतार राहतो आमचा आणि किती पसारा राहतो. ही आलेली आहे बहीण. नंतर हा माझा ड्रेस. तर चला आता शोधत शोधत जाणं आहे, कुठे भेटतो कुठे नाही हे पण बघणं आहे. तर इथं स्टेशनला आलो, तिथे स्नॅक्समध्ये थोडंसं छान छान असं खायला वस्तू होत्या, गोड आंबट तिखट असं त्या आम्ही घेत होतो. चहा संग पण खायला बरंचसं काही होतं. हे तिळगुळाचे लाडू आहेत, आता संक्रांत आली आहे, पण ठीक आहे, आवडतं मला तर घेतले मी इथं. त्यानंतर बरंचसं असं तिने चटरपटर असतं ते खायला घेतलं. इथनं फोनपे केलं. त्याच्यानंतर आम्ही निघालो, आम्ही पोहोचलो गोरेगावच्या ईस्टमध्ये. आम्ही राहतो वेस्टमध्ये, आम्ही पोहोचलो ईस्टमध्ये. आता ईस्टमधनं हे बघू शकता स्टेशन तुम्ही. तर जे कोणी इथं राहत असेल त्यांना तर माहितीच असेल, पण हे आमच्यासाठी मीटरचं नवीन होतं.
मीटरवर तेवीस रुपये ना एक किलोमीटरवर.
हा, कुठे?
म्हणजे किस कसं किलोमीटर आहे म्हणजे?
ते ते माहित आहे, त्यात तेवीस टाकला आता. ते चालू होणार, ते नंतर ते पुढे गेल्यावर असते.
हा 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 हा, तेवीसच्या पुढं.
हा, ते एक किलोमीटर गेल्या पुढे.
आता गावाकडं कसं आहे ना, दहा रुपये शीट असतात, तर इथं मीटरने रिक्षा चालतात. तर रिक्षावाल्यासोबत आमचं तेच बोलणं चालू होतं की बाबा एक किलोमीटरला किती पैसे लागतात. तर ते आम्हाला समजून सांगत होतं की तेवीसच्या पुढं आकडा चालू होतो. आणि मुंबईमध्ये ही सिस्टीम आहे की इथं मीटरने चालतात, शीटाने चालत नाही ना. आम्हाला आमच्या गावाकडची सवय. तर हो, आता ज्याच्या त्याच्या गावात जशी तशी पद्धत.
दोन एकशे सोडून गेली. त्याची चारशे साडेचारशे रुपये झाला.
हा.
तर मॉलमध्ये आलो. इथं मी तांदूळ भरत आहे. तिकडनं बहीण पण तिचं तिचं पटपट काम आवरते, कारण की घरी पण जाऊन बरेचसे असे कामं आहे. रविवारचा दिवस आमच्या तर माझ्या तर कधीच उपयोगात पडत नाही. दर रविवारी काही नाही काही काही नाही काहीतरी कामं चालू असतेच.
ये वाली नहीं,
कुठली तेल बॅग? किती लिकेज आहे का फुटली?
ये नहीं है.
इसमें गिरे.
हाँ.
इथे काय झालं ना, आम्ही लक्षात नस नव नव्हतंच, तेल बॅग खाली टाकलं आणि त्याच्यावर ओझं टाकलं, तर इथं एक तेल बॅग फुटली. तर इथलची जी मुलगी आहे, जी कामवाली जी मुलगी आहे, तर तिने दाखवलं की तेल बॅग फुटली. जसं तिने बघितलं असं थेंब थेंब खाली पडत होता, तर ते आम्ही व्यवस्थित बसवलं. त्यानंतर टेडीबिअर होते, घ्यायचे तर काही नव्हते, पण बघत बसलो होतो. तर त्यानंतर इथलचं इथून तर आम्ही काही घेतलेलं नाही आहे, बघू शकता. पण इथून पुढं भरपूर कठीण गेलं आणि भरपूर असं अवघड गेलं आहे सगळं आम्हाला. तर एवढा किराणा झालेला आहे. आणि अजून एक बहिणीकडं पण ट्रॉली आहे. आता ते पुढं इथं मॅगी वगैरे शोधताय, त्यांना कोणती मॅगी पाहिजे आणि बहीण आणि मुलगा. अवघड झालं असं की सामान न्यायचं जे होती ती परिस्थिती खूप अवघड झाली, कारण की तिथं एक त्यांनी लाईन बनवलेली, त्या लाईनच्या पुढं तुम्ही ही जी ट्रॉली असते ती घेऊन जाऊ शकत नाही. आणि ती मला आत्ता माहीत पडलं, तर मी इथं टेन्शनमध्ये बसले होते. तर पण जसं तसं मॅनेज झालं. आणि त्याच्यानंतर आता हा जो परफ्यूम आहे तर हा नवीन आहे, तर एकदा ट्राय करून बघू म्हणला. मी कधी परफ्यूम वापरतही नाही आणि घेतही नाही. इथं बिलिंगची तयारी झाली. इथं मला मी बिलिंगचा व्हिडिओ मला इथनं डिलीट करायला लावला. मी बिलिंगचा व्हिडिओ शूट केला होता, पण कोणत्या कानाकोपऱ्यामधनं कोणत्या इथलच्या लेडीजनी बघितला आणि मला तो डिलीट करायला लावला. तर मॉलमधनं आलो आहोत. किराणा वगैरे खूप जास्त अवघड गेलं आहे त्यांनी, कारण की बरंच आमच्या घरापासून बरंचसं लांब आहे डीमार्ट. पहिल्यांदा माहीत पडलं तर बघितलं, तर सामान तर तसंच ठेवले. कपडे वगैरे तर अजून बदलले नाही, अजून स्वयंपाक वगैरे करायचा. हे इथं बसलेला आहे विशाल, विशालचे कामं करतो, बहीण बहिणीचे कामं करते. तर चहा वगैरे ठेव. काय बनवणार तू?
कुल्फी.
काय तशी कशी कुल्फी, कसं कशी प्रोसेस केली सांग. काय काय टाकलं त्याच्यात, काय काय टाकलं त्याच्यात ते सांग.
दूध ओरिओ.
हां, आणि आता किती वेळ ठेवणार त्याला कुल्फी बनायला?
उद्या परवा.
उद्या परवापर्यंत बनन. कोणी बनवली होती अशी कुल्फी?
मी.
चहा ठेवली आहे बहिणीला आणि मला. पोरांना तर काही चहा प्यायची नाही आहे. आणि हा किराणा सगळ्या इथं गोणी किराणा इथं गोण्या सगळ्या लावून दिल्या.
मी किराणा आहे.
आता सध्या तर काही लावणार नाही. चहा गेली, चहा गेली. तर आता हा किराणा वगैरे तर काही लावणार नाही, कारण की सध्या वेळ नाही एवढा आणि दुसरे पण कामं आहेत अजून. वेळ भेटला संध्याकाळी लावून देऊ, नाही तर मग उद्या बिद्या लावू त्याला. सध्या त्याची काही एवढी आवश्यकता नाही त्याच्यातल्या सामानाची. विशाल भांडे घासतोय का?
माझं भांडण.
तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुढच्या वेळी छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन, छान असा एखादा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.